Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. उद्या सोलापुरात राहणार असा हा तगडा बंदोबस्त.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
उद्या गणेश विसर्जन या पार्श्वभूमीवर Solapur पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी विविध मिरवणूक मार्गांवर तगडा बंदोबस्त तैनात केलाय. तीन पोलीस उपायुक्त, सहा सहाय्यक पोलीस आयुक्त, सव्वीस पोलीस निरीक्षक, सत्त्याण्णव सहाय्यक पोलीस निरीक्षक, तेराशे चव्वेचाळीस पोलीस अंमलदार, चारशे छत्तीस होमगार्ड आणि एस आर पीची एक तुकडी असा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. अनेक ठिकाणी सीसीटीव्ही वॉच तसंच पोलिसांची करडी नजर असल्यामुळे गणेश विसर्जन मिरवणुकीत कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे. उद्याच्या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी Solapur महानगरपालिकेनं चौदा ठिकाणी गणेश विसर्जन कुंड तयार केली आहेत आणि बहात्तर ठिकाणी गणेश मूर्ती संकलन केंद्र उभारली आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्यात आजवर दोन कोटी चाळीस लाखांपेक्षा जास्त अर्ज दाखल, मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. शिक्षक संच मान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा आणि कंत्राटी शिक्षक भरतीचा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी राज्यातील सर्व प्राथमिक शाळा पंचवीस सप्टेंबर रोजी बंद ठेवल्या जाणार, शिक्षक संघटनांचा निर्णय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा सल्ला, स्मार्ट सिटीपेक्षा स्मार्ट विलेजची खऱ्या अर्थानं गरज. त्रेसष्ट वर्षांपासून असलेल्या इन्कम टॅक्स कायद्यामध्ये केंद्र सरकार करणार बदल, अनेकांना कराच्या जाळ्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सोलापुरात पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांच्यावर केली टीका. म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे ओबीसी आणि मराठा वाद पेटला. नितीन गडकरी म्हणाले, मला विरोधी पक्षातील नेत्यानं पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती, पण पंतप्रधान होणं हे माझ्या आयुष्यातील ध्येय नाही. स्पर्धा परीक्षार्थी विद्यार्थ्यांच्या प्रलंबित मागण्या मार्गी लावा, शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्राद्वारे केली मागणी.
मनोज जरांगे पाटील म्हणाले, निवडणुकांच्या अगोदर सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर त्याला देवेंद्र फडणवीसच जबाबदार. देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत, माजी खासदार प्रतापराव चिखलीकर यांनी पाळजच्या गणपती बाप्पासमोर बोलला नवस.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सदाभाऊ खोत म्हणाले, संजय राऊत घर कोंबडा, ते महाविकास आघाडीचे नेते वळू रेडे आहेत. आगामी निवडणुकीत त्यांना चापकानं फोडून काढणार. मला संगमनेरमधून बाळासाहेब थोरात विरोधात विधानसभा निवडणूक लढवायची आहे, सुजय विखे पाटलांनी व्यक्त केली इच्छा. रायगड जिल्हा परिषदेच्या बांधकाम खात्यातील अधिकारी योगेश पाटीलला बलात्कार प्रकरणात एकोणीस सप्टेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी. शरद पवारांमुळेच Maharashtra च्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झालाय, गोपीचंद पडळकर यांची टीका. Maharashtra ला पुढील पंचवीस वर्ष अदानी उद्योग समूह करणार वीज पुरवठा. अदानी पॉवर कंपनीला राज्य सरकारकडून सहा हजार सहाशे मेगावॅट वीज खरेदीचं टेंडर.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
बिहारमध्ये सत्ता आल्यास तासाभरात दारूबंदी उठवू, जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष प्रशांत किशोर यांची घोषणा. मतांसाठी पंधराशे रुपयात बहिणींना विकत घेतलं जातंय, लाडकी बहीण योजनेवरून संजय राऊतांची सरकारवर टीका. राजीनामा देण्याबाबत भाष्य म्हणजे उशिरा सुचलेलं शहाणपण, अण्णा हजारेंचा अरविंद केजरीवालांना टोला. गोपीचंद पडळकर, देवेंद्र फडणवीसांनी उभे केले चॉकलेट बॉय, रोहित पवार यांची टीका.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.